आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण karjmafi आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले.
नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी बातमी शेतकरी karjmafi संदर्भातील. तर karjmafiची योग्य वेळ कधी आहे हे शेतकऱ्यांना सांगा, असे धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी म्हटलं आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यापासून राज्यात आतापर्यंत 1269 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. karjmafi करू म्हणणारे सरकार आता त्यापासून दूर पळत आहे, असं देखील यावेळी कैलास पाटील विधानसभेमध्ये म्हणाले आहेत. तर कैलास पाटील काय म्हणाले, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया.
अध्यक्ष महोदय, आपण नवीन सरकार आल्यानंतर जवळपास आजपर्यंत 1269 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. का आत्महत्या केल्यात ह्याचा कधी सरकारने विचार केलाय का? karjmafiची घोषणा झाली, karjmafi होणार म्हणून सांगितलं. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी सांगितलं की karjmafiला काही नियम असतात आणि योग्य वेळ. माझी सभागृहाच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ही योग्य वेळ कोणती आणि नियम काय असतात हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकदा कळू द्या. कारण karjmafi आजपर्यंत थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळत आली, त्यामुळे शेतकरी त्यांचं नवं जुनं करून चालू बाकीत यायचं थांबतात किंवा थकबाकीत राहिलं तरच आपल्याला karjmafi मिळेल. अण्णा बरोबर आहे, करीतच नाहीत. कशामुळे करत नाहीत? karjmafi मिळेल म्हणून. मग तुमची योग्य वेळ कधी आहे शेलार साहेब? कधी म्हणजे 29च्या निवडणुकीच्या आधी असं तरी सांगा शेतकऱ्यांना. माझ्या जिल्ह्यातले 60% शेतकरी आम्हाला विचारतात karjmafi होणार आहे का, आम्ही त्यांचं कर्जाचं नूतनीकरण करून घ्यावं का? त्यामुळे ह्या बाबतीत स्पष्टता येणं गरजेचं आहे. एक तर कधी करणार ही योग्य वेळ सांगा आणि नियमही सांगा. नियम आणि योग्य वेळ हे सरकारनं जाहीर करावं.